नमस्कार मंडळी, तर आज आपण वर्तक नगरला आलेलो आहोत आणि इथे एका सुंदर अशा शॉपला मी व्हिजिट केलेली आहे. तर ह्या दुकानाचं नाव आहे श्री चामुंडा साई शृंगार भवन. तर आता इथे आपण ना एक्सप्लोअर करणार आहोत की इथे आपल्याला काय काय वस्तू मिळतात. चला तर मग.
तर मंडळी, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी आपण सर्वप्रथम साईबाबांचे दर्शन घेऊयात आणि त्यांच्या दर्शनाने व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, हे आहे आपल्या ठाण्यातील वर्तक नगरमधील साईबाबांचे सर्वात मोठे आणि सुप्रसिद्ध असे मंदिर, ज्याची ख्याती प्रति साई शिर्डी म्हणून सर्वदूर पसरलेली आहे. तर मंडळी, सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात की या शॉपला व्हिजिट कशी करायची आहे. तर वर्तक नाक्यावरती तुम्ही जर आलात ना, तर साईबाबांच्या मंदिराला जाणारा जो मेन रोड आहे तिथेच त्यांचे हे श्री चामुंडा साई शृंगार भवन हे शॉप आहे आणि त्यानंतर मंदिराच्या आवारातच त्यांचे जुने शॉप सुद्धा आहे. तर मंडळी, हे शॉप अगदी ग्राहकांच्या खात्रीचे दुकान आहे, कारण गेली चाळीस वर्षे हे दुकान या व्यवसायामध्ये आहे. तर मंडळी, ह्या शॉपचा जो डिटेल ॲड्रेस आहे तो स्क्रीनवरती सुद्धा फ्लॅश होत असेल, याशिवाय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा हा ॲड्रेस दिलेला आहे, तर तिथे सुद्धा जाऊन तुम्ही हा ॲड्रेस बघू शकता. तर तुम्ही इथे शॉपमध्ये आल्या आल्या इथल्या पितळेच्या, अष्टधातूच्या आणि पंचधातूच्या सर्व प्रकारच्या देवांच्या मूर्ती तुम्हाला पाहायला मिळतात आणि तुमची नजर ही प्रत्येक मूर्तीवरती अगदी खिळून राहते, कारण प्रत्येक मूर्तीवरचे रेखीव काम आपले अगदी लक्ष वेधून घेते.
नमस्कार, माझे नाव अजिंक्य सुनील लोहार आणि आज आपलं स्वागत आहे चामुंडा साई शृंगार भवन आणि साई कृपा जनरल स्टोअर्स येथे. वर्तक नगर साईबाबा मंदिर जवळ आपले हे दोन दुकान आहेत, चाळीस वर्ष आधी स्थापित झालेले आहेत. जसं की तुम्हाला दिसतंय की आपल्याकडे पंचधातूचे सगळ्या मूर्त्या, अगरबत्त्या आणि बरेचसे गिफ्टिंगचे ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर नक्कीच आपल्याला या दुकानावर भेट द्या. Thank you.
तर मंडळी, आज आपण अशा शॉपला व्हिजिट करणार आहोत जे आधी तुम्ही कुठेही पाहिलेलं नसेल. तर मंडळी, या दुकानामध्ये दररोजच्या देवपूजेसाठी तसेच घरातील इतर कोणत्याही पूजा साहित्यासाठी लागणारे ए टू झेड सामान तुम्हाला मिळते. या सर्व प्रकारच्या वस्तूंमध्ये खूप सारी व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर आता आपण एक एक गोष्ट एक्सप्लोर करूयात.
तर मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता ह्या लक्ष्मी मातेच्या मूर्त्यांची किती सारी व्हरायटी ह्यांच्याकडे आहे. अगदी लहान मूर्तीपासून मोठ्या मूर्तीपर्यंत ह्यांच्याकडे आपल्याला खूप सारी व्हरायटी बघायला मिळणार आहे. तर ही एक सुंदर अशी मूर्ती तुम्ही बघू शकता, विष्णू आणि महालक्ष्मीची छान अशी मूर्ती आहे, शेष नागावर विराजित अशी. आणि त्यानंतर ह्या सुद्धा तुम्ही मूर्ती बघू शकता, वेगवेगळ्या आहेत. तर ही बघा अगदी लहान मूर्ती आहे ना, ही दोनशे पासून ह्याची सुरुवात होते ते अगदी दोन हजार तीन हजार इतक्या रेंजपर्यंतच्या ह्यांच्याकडे सुंदर अशा देवाच्या मूर्ती आपण पाहू शकता.
म्हणून तुम्ही घेऊ शकता.
जर तुम्हाला महालक्ष्मीच्या पूजेसाठी, अ, गणपती, सरस्वती, माता लक्ष्मी असं एकत्रित जर हवं असेल तर तशी सुद्धा मूर्ती इथे अवेलेबल आहे. तर तशा सुद्धा मूर्ती तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. याशिवाय एक मोठी मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता, ही बघा. तर ही विष्णू आणि लक्ष्मीची एक छान अशी उभी मूर्ती आहे, पाहू शकता. तर खूप व्हरायटी आहे, तुम्ही स्वतः इथे व्हिजिट करून मूर्ती खरेदी करू शकता. तर मंडळी, आता दत्त जयंती जवळ आलेली आहे, तर ज्या ग्राहकांना खरेदी करायची आहे दत्तगुरूंची मूर्ती किंवा स्वामी महाराजांची मूर्ती कराय खरेदी करायची आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशा अष्टधातूच्या, पंचधातूच्या वेगवेगळ्या मूर्ती आहेत. तर ह्याची रेंज तर तुम्ही पाहू शकता की अगदी तीनशे चारशे रुपयांपासून सुरू होते आणि मार्बलमध्ये तर अगदी तुम्ही बघू शकता ते एकशे वीस रुपयांपासून ह्याची सुरुवात आहे. तर तुम्हाला ज्या मटेरियलमध्ये हवं आहे त्या मटेरियलमध्ये तुम्ही इथे वस्तू खरेदी करू शकता. त्यानंतर तुम्ही ही एक बघू शकता की, अ, मल्हार देवांची सुद्धा सुंदर अशी मूर्ती आहे. तर सध्या नवरात्र ही चालूच आहे खंडोबाची, तर ती सुद्धा तुम्ही इथे येऊन ही मूर्तीमध्ये सुद्धा बऱ्याच व्हरायटी मी दादांकडे बघितलेल्या आहेत, तर त्या सुद्धा तुम्ही इथे खरेदी करू शकता. तर, अ, इथे तुम्ही बघू शकता पांडुरंगाची पण मूर्तीमध्ये खूप छान अशी व्हरायटी आहे. साईबाबांच्या यांच्याकडे खूप छान मूर्ती आहेत, कारण साईबाबांच्याच, अ, तुम्हाला माहिती आहे की मंदिरा शेजारीच हे म-, आपल्याला शॉप आहे, त्यामुळे इथे तुम्हाला साईंसाठी लागणारे वस्त्र म्हणा किंवा मूर्ती म्हणा, सगळं साहित्य इथे एकाच दुकानात उपलब्ध आहे. तर मंडळी, तुम्हाला जर राधाकृष्णाची एकत्रित अशी पंचधातूमध्ये किंवा अष्टधातूमध्ये जरी मूर्त्या घ्यायच्या असतील तरी सुद्धा या शॉपमध्ये तुम्हाला मिळून जातील. तर बघा, ह्या छोट्या मूर्तीची रेंज आपल्याला तीन हजारपासून सुरू होऊन मोठी जर पाहिजे असेल तर त्या सात हजारापर्यंत इथे उपलब्ध आहेत.
तर मंडळी, तुम्हाला बाळकृष्णासोबत जर राधाराणीची सुद्धा जर सेवा करायची असेल तर इथे तुम्हाला बाळ स्वरूपातील सर्व साईज मधील राधाकृष्णाच्या मूर्त्या पाहायला मिळतात.
आपल्या दुकानामध्ये कवड्या, गोमतीचक्र, नागखिळे, स्फटिकमाळ, गुंजामाळ, स्फटिकचे श्रीयंत्र, पाराचे छोटेपासून मोठी याच्यात रेंज यायची राहिली आहे, पण येते ला ओरिजिनल चंदनाचे लाकूड. ही गुंजामाळ आहे, हे छोटा तुळ तुळशीचा हार आहे, ही गुंजाहार आहे, लक्ष्मी शंख, विष्णू शंख, मोती शंख याला म्हणतात. हे मोठे साईजचे गोमती चक्र आहेत. या सर्व वस्तू बाराही महिने अवेलेबल असतात.
तर मंडळी, मूर्तींशिवाय जर तुम्हाला फोटोंची खरेदी करायची असेल तर ते सुद्धा इथे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये उपलब्ध आहेत. बघा, साई साईबाबांचे फोटो तुम्ही पाहू शकता, अ, स्वामी महाराजांचे फोटो आहेत. आता आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारसाठी लागणाऱ्या फ्रेम्स आहेत. याशिवाय इतर देवांच्या सुद्धा बऱ्याच इथे छान छान व्हरायटी आपल्याला फोटोंमध्ये सुद्धा पाहायला मिळतात. इथे महादेवाच्या पिंडी सुद्धा भरपूर व्हरायटीमध्ये आहेत. तुम्ही बघू शकता, दगडामध्ये आहेत, अगदी लहान साईज पासून मोठ्या साईज पर्यंत उपलब्ध आहेत. आणि तुम्हाला जर जी कोणतीही मूर्ती आवडली असेल तर ती तुम्ही इथे शॉपमध्ये येऊन खरेदी करा, कारण की बघा इथे अ, त्यांच्याकडे ऑनलाईन सेवा तरी सध्या तरी उपलब्ध नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे शॉपला व्हिजिट देऊनच खरेदी करावी लागणार आहे. आणि हे पण तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या इथे विठ्ठलाच्या मूर्ती आहेत, वटवृक्ष आहेत. जर ज्यांना कोणाला स्वामींच्या मूर्तीच्या इथे ठेवायचे आहेत तर ते सेपरेट असे वटवृक्ष सुद्धा आहेत. याशिवाय वेगवेगळ्या प्रकारची धार्मिक पुस्तकं सुद्धा यांच्याकडे उपलब्ध आहेत. अगदी मोठमोठे ग्रंथ म्हणा, अ, तुम्ही हे सुद्धा बघू शकता की स्वामी चरित्र आहे ह्यांच्याकडे, गुरुचरित्र आहे, नवनाथांचं सुद्धा पुस्तक आहे. असे वेगवेगळी धार्मिक पुस्तकं इथे उपलब्ध आहेत. तर हे तुम्ही पाहू शकता, आता मार्गशीर्ष महिना ऑलरेडी सुरू झालेला आहे. तर इथे किती प्रकारचे मुखवटे आहेत. अ, जास्त करून अ, ह्यांच्याकडे प्लॅस्टिकमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतील. तर अस खरे गजरे सुद्धा आपल्याला आपण देवीला वाहतोच, पण ते जर आयत्या वेळी मिळाले नाही तर अशा प्रकारचे जर आपण घेऊन ठेवले तर ते आपल्याला पूजेला अगदी उपयोगी पडतात. हा महालक्ष्मी आईचा सुद्धा एक सुंदर असा मुखवटा आहे. त्याशिवाय तुम्ही इथे वस्त्रांमध्ये सुद्धा देवी आईच्या प-, तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी व्हरायटी आहे. तर तुम्ही घ्याल तशी अगदी हजारापर्यंत सुद्धा यांच्याकडे किमती आहेत. अ, जर तुम्ही इथे बघा किती मोत्याचं इथे सुंदर असं काम केलेलं आहे, तर तसे सुद्धा तुम्ही इथे येऊन वस्त्र हे घेऊ शकता. तुम्हाला जर देवांसाठी हार घ्यायचे असेल ना तर त्याच्यामध्ये सुद्धा खूप व्हरायटी आहे. तुम्ही बघू शकता खूप मोठमोठे सुद्धा आपल्याला हार मिळू शकतात. तस्वीर तर हे बघा, खूप छान अशी व्हरायटी आहे इथे हारांमध्ये सुद्धा.
याशिवाय पूजेसाठी लागणारे बघा आपल्याला जे कापूस लागतो किंवा जे वाती लागतात, उदबत्ती, धूप, चंदन, हळद कुंकू, सगळे अगदी छोटे छोटे आपल्याला जे आसन लागतात देवांसाठी, तुपाच्या वाती, दिव्यांमध्ये सुद्धा यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहे. समया आहेत, धूप स्टिक्स आहेत, तर हे सर्व इतर साहित्य सुद्धा यांच्याकडे बाराही महिने उपलब्ध असतं. तर बाळकृष्णाच्या मूर्तीला सजवण्यासाठी बघा छोटे फेटे आहेत, हार आहेत, अ, दागिने आहेत, ज्वेलरी आपण जी देवांना घालतो ते सगळ्या सुद्धा गोष्टी इथे आहेत. मूर्तीचं तर मूर्त्यांचं कलेक्शन तर आपण पाहिलेलंच आहे. त्याशिवाय तुम्ही बघू शकता सगळ्या देवपूजेसाठी लागणाऱ्या गोष्टी ह्या दुकानात, एकाच दुकानात इथे तुम्हाला सर्व गोष्टी ह्या उपलब्ध होऊन जातील. तर तुम्हाला कोणतीही धार्मिक पुस्तकं जर हवी असतील तर ती सुद्धा या शॉपमध्ये अवेलेबल आहे. तर तुम्ही बघू शकता जे मोठे ग्रंथ आहेत, गुरुचरित्र म्हणा, नवनाथ भक्तिसागर, चातुर्मासाचं आणि सध्या मल्हारी सप्तशती जर कोणाला वाचायचं असेल तर ते सुद्धा आहे. याशिवाय जी छोटी आपल्याला दैनंदिन स्तोत्र लागतात ती सगळी पुस्तकं ह्या पुस-, अ, म्हणजे ह्या शॉपमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. तर हा एक आपण अखंड दिवा बघतोय, तर दादा आपल्याला दाखवत आहे तो कसा वापरायचा असतो. तर ही वात बघा वर खाली होते. आणि हा किती तास म्हणजे हा जर आप-, हा किती इंच आहे?
हा इंच, आता तुम्ही इंच मोजण्यापेक्षा तासमध्ये आपण बोलूया. तुम्ही रात्री जरी दहा अकरा वाजता याच्यात फुल तेल एवढं भरलं ना, दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही दहा वाजता जरी उठलात सकाळी तरी काय टेन्शन नाही, आरामशीर, एकशे एक टक्का आरामशीर, काही इश्यू नाही.
हा, म्हणजे दहा बारा तास चांगल्यापैकी हा पूर्ण अखंड चालू शकतो.
ह्याच्यामध्ये हलकी छोटी साईज पण आहे, ही पण रात्रभर आरामशीर जाते,
म्हणजे गणपतीच्या वेळी किंवा आपले नवरात्र असते, महालक्ष्मीची पूजा असते तेव्हा आपण हे असे दिवे वापरू शकतो.
आरामशीर. नवरात्री आरामशीर, आराम. हो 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 हो.
आणि हा, हा दादा हा पण तेवढेच मोठा आहे ना, हा त्याच्यापेक्षा.
हा तर हो हो हा तर अजून ह्याच्यापेक्षा पण मोठी साईज आहे. ही तर मग तुम्हाला सोळा तास अठरा तास तर काम कामच नाही बघायचं. भरपूर मोठी साईज.
हा, आणि ह्याला काच पण आहे, त्याच्यामुळे आपल्याला हवा वगैरे लागणार नाही.
हो, आरामशीर, काहीच इश्यू नाही, काहीच इश्यू नाही त्याला, काहीच इश्यू.
तर बघा हे अशा प्रकारचे अखंड दिवे सुद्धा दादांकडे आहेत.
जलाधारी सुद्धा आहेत ह्याच्यामध्ये, साईजेस
आणि ह्या जलधारी जे तुम्ही मला हा जे तुम्ही सतत मला व्हिडिओमध्ये विचारत राहता, तर ह्या दादांकडे सगळे जलधारी आहेत.
ह्याच्यामध्ये सगळं साईज आहे. पितळ लोटी आहे, तांब्याची लोटी आहे, सगळे व्यवस्थित पूर्ण रेंज.
वेगवेगळ्या छोट्या साईज पासून मोठी साईज तुम्हाला जसं हवं.
हो हो, हे सगळं आहे.
आणि श्रावणात तर भरपूर आपल्याला हे लागतंच, तर या दादांकडे येऊन तुम्ही खरेदी करू शकता.
अति भरपूर सगळे व्हरायटी.
हे आपल्याला अ, पूजाला बसताना जे लागणारे आसनं आहेत, हे दर्भाचं आसन आहे, फक्त ऐंशी रुपये. हे एक आसन आहे ज्याला लोकरचा कपडा, लोकरचा मटेरियल यूज करतात ते लोक.
हा, एकदम जाड आहे, म्हणजे मी सुद्धा इथे फील करून बघितलं ना तर खूप छान आहे.
हा, हे प्रिंटेडमध्ये आहे, हे पण शंभर रुपये आहे आणि हे पण शंभर रुपये आहे. तसंच कारसाठी, डेकोरेशनसाठी, स्वामींच्या मूर्त्या ठेवायसाठी असे स्वामी समर्थाचे
आपल्याला दे स्वामींची मूर्ती आपल्याला आपण अभिषेक केल्यानंतर स्वच्छ करायला जर हवं असेल तर बघा, तर खूप छान आहे देवांच्या मूर्ती स्वच्छ करण्यासाठी.
हम्म तरीही वापरू शकतात, काही इश्यू नाही. फक्त देवांच्या अ, कामासाठीच ह्याला वापरलं जातं.
तर मंडळी, साईंच्या मंदिराजवळच त्यांचं जुनं शॉप सुद्धा आहे. तर तिथे सुद्धा तुम्ही बघू शकता की खूप सुंदर अशा साईंच्या मूर्त्या आहेत आणि इतर सुद्धा देवाच्या मूर्त्या तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसेच इतर पूजेचं साहित्य, वस्त्र, फोटो, आसन, अगरबत्ती, धूप, कापूर ही सर्व सामग्री इथे बाराही महिने उपलब्ध असते. तसंच हे सुंदर असं शॉप मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की इथे व्हिजिट करा आणि इतरांना सुद्धा सांगा.
तर मंडळी, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.